नमस्कार, मी Yogesh Amrute. आज मी आपल्याला माझ्या मनातलं गूज या कविता संग्रहातून एक कविता सादर करणार आहे, जिचं शीर्षक मी आजपर्यंत ठरवू शकलेलो नाही आहे, कारण ती कविताच अशी आहे, ती व्यक्तीच अशी आहे की जिच्यावर लिहिलेल्या कवितेला मी शीर्षक देऊ शकलो नाही आहे. तर कविता अशी आहे की काय म्हणू त्याला खरंच सुचत नाही आहे, काय म्हणू त्याला खरंच सुचत नाही आहे, एका शब्दात सामावेल एवढा छोटा तो नाही आहे. काय म्हणू त्याला खरंच सुचत नाही आहे, एका शब्दात सामावेल एवढा छोटा तो नाही आहे. कधी दगडातून मूर्ती घडवणारा तो वाटतो मूर्तिकार, कधी दगडातून मूर्ती घडवणारा तो वाटतो मूर्तिकार, तर कधी मातीतून मटकी घडवणारा तो वाटतो कुंभार. चित्रकला करताना तो भासतो कलाकार, तर विज्ञान शिकवणारा तो आहे किमयागार. खरंच विद्यार्थ्याच्या जीवनरूपी खेळाचा तोच आहे कर्णधार. त्याची तुलना करेल एवढा मोठा मी नाहीये, त्याची तुलना करेल एवढा मोठा मी नाहीये, एका शब्दात तो सामावेल एवढा छोटा तो नाहीये. शिक्षक, गुरु, टीचर तर कधी म्हणतात त्याला मास्तर, शिक्षक, गुरु, टीचर तर कधी म्हणतात त्यांना मास्तर, विद्यार्थ्याच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश देणारा तो भास्कर. अर्जुनाला घडवणारे होते द्रोणाचार्य, अर्जुनाला घडवणारे होते द्रोणाचार्य, चंद्रगुप्ताचा सम्राट करणारे हेच ते आचार्य. त्याच्या कृपेने आता अपयशाचीही भीती नाहीये, त्याच्या कृपेने आता अपयशाचीही भीती नाहीये, एका शब्दात तो सामावेल एवढा छोटा तो नाहीये. कधी तो भासतो जसा रेल्वे रूळ, कधी तो भासतो जसा रेल्वे रूळ, विद्यार्थीरूपी डबा त्याच्या ध्येयरूपी स्थानकावर पोहोचवणारा रेल्वे रूळ. माता-पिता आणि गुरुवर्य, माता-पिता आणि गुरुवर्य उद्याचा समाज घडवणारे हेच आहेत चंद्रसूर्य. गुरु असून त्यालाही गुरुशिवाय पूर्णत्व नाहीये, गुरु असून त्यालाही गुरुशिवाय पूर्णत्व नाहीये, एका शब्दात सामावेल एवढा छोटा तो नाहीये. आणि या कवितेला मी कुठलंही शीर्षक देऊ शकलो नाहीये, या कवितेला मी कुठलंही शीर्षक देऊ शकलो नाहीये, कारण एका शब्दात तो सामावेल एवढा छोटा तो नाहीये.